मागासवर्गीय हो हो मी दलित आहे, मी हिंदू दलित आहे. माझ्या बापाने चपला शिवल्या त्याचा मला अभिमान आहे. आणि अजून एक सांगतो, हो मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं म्हणून मी आमदार आहे. मला यांच्या पक्षाच्या शरद पवारने आरक्षण नाही दिलेलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हो
राम सातपुते आपण ज्या मतदारसंघातनं निवडून येताना तो राखीव आहे आणि तो राखीव कोणामुळे माहितीये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे. तुम्ही ज्या सनातन धर्माबद्दल बोलत होता तो धर्म असता तर तुम्ही त्या चाकरी करत सापडले असते तिथे, तुम्ही इथे आमदार म्हणून आले नसते. अध्यक्ष महोदय,
राम सातपुते जेव्हा भाजपकडून पहिल्यांदा आमदार झाले होते त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. विधानसभेमध्ये राम सातपुते Ajit Pawar, जयंतराव पाटील आणि जितेंद्र आव्हाड यांना भिडले. त्यावेळेस राम सातपुते विधानसभेमध्ये ओरडू ओरडू बोलले, मी दलित आहे, हो मी दलित आहे. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आरक्षण भेटलं, मला कोणत्याही प्रकारच्या शरद पवारमुळे आरक्षण भेटलं नाही. याच्यावरती जितेंद्र आव्हाड म्हणाले होते, तुम्ही ज्या तालुक्यामधून आमदार म्हणून निवडून आले होते तो तालुका फक्त आरक्षणासाठी होता. याच्यावरती विधानसभेमध्ये चांगलाच गोंधळ उडाला होता. त्यावेळेस अजित पवार हे शरद पवार गटामध्येच होते. त्यामुळे अजित पवारांनी राम सातपुते यांना सांगितलं, तुम्ही विधानसभेमध्ये Sharad Pawar यांचा अपमान केला आहे आणि तुम्ही सर्वांसमोर माफी मागायला हवी. यावरती राम सातपुते म्हटले होते, मी अशी कोणतीही चुकी केली नाही की ज्यामुळे मी शरद पवारांची माफी मागावी.
राम सातपुते आपण ज्या मतदारसंघातनं निवडून येताना तो राखीव आहे आणि तो राखीव कोणामुळे माहितीये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे. तुम्ही ज्या सनातन धर्माबद्दल बोलत होता तो धर्म असता तर तुम्ही त्या चाकरी करत सापडले असते तिथे, तुम्ही इथे आमदार म्हणून आले नसते. अध्यक्ष महोदय,
जितेंद्र आव्हाड अशा पद्धतीने हिनवतायत एक दलित आमदार म्हणून, हे चुकीचं अध्यक्ष महोदय. मागासवर्गीय हो हो मी दलित आहे, मी हिंदू दलित आहे. माझ्या बापाने चपला शिवल्या त्याचा मला अभिमान आहे. आणि अजून एक सांगतो, हो मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं म्हणून मी आमदार आहे. मला यांच्या पक्षाच्या शरद पवारने आरक्षण नाही दिलेलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, मला अभिमान आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय मला मला अभिमान आहे. हो मी हिंदू दलित आहे. अध्यक्ष महोदय, मला अभिमान आहे.
महोदय, जर असे पायंडे पडणार असतील तर मी आधीच तुमच्या लक्षात आणून देतो, मग इकडच्याही बाजूनी वेगवेगळ्या वरिष्ठांच्या बद्दलचा अशा प्रकारची काही वाक्यरचना केली जाईल, माफी मागितली जाणार नाही. आम्ही म्हणू तपासा, काढायचं असेल तर काढा, ठेवायचं असेल तेव्हा. हे नवीन गोष्टी करू नका. अध्यक्ष महोदय, माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही याच्यामध्ये काही त्यांना एवढं वाईट वाटायचं कारण नाही. शेवटी वरिष्ठ नेत्यांचा आम्ही जसं समोरच्यांच्या वरिष्ठ नेत्यांचा आदर करतो तसं त्यांनी पण आमच्या नेत्यांचा आदर केला पाहिजे. आणि त्यांची आजपर्यंतची परंपरा, कामाची पद्धत, आज त्यांच्याबद्दल देशाच्या पंतप्रधानांनी पण केलेली वक्तव्य हे सगळे आपल्या सगळ्यांच्या ऐकण्यात आहे. असं असताना तुम्ही म्हणताय की मी तपासून बघतो, त्याच्यामध्ये त्या सगळ्यांच्या भावना तीव्र, त्यांनी माफी माफी मागावी ना, माफी
नाही, पण दा- दादा, मी आपल्याला आत्ताच सांगितलं की सन्मान्य नेत्यांबद्दल केवळ या सभागृहाला नव्हे, राज्याला नव्हे, तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. त्यामुळे आमची विनंती एवढीच आहे की आपण शेवटी त्यांचं म्हणणं आहे त्यांनी अपमानास्पद काय म्हणाले नाहीत, मला तपासून तर द्या. शेवटी तुमची बाजू मी ऐकून घेतली, त्यांची बाजू ऐकून घेतली, निर्णयावरती येण्यापूर्वी मला रेकॉर्ड तपासायला लागेल दादा. असं कसं आपण सांगता?
त्या त्या त्याबद्दल मला संसदीय कामकाज मंत्र्यांनी सांग संसदीय कामकाज मंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही मार्ग काढतो.
संपूया, संपूया, आता संपूया.
मी ते.
मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहिलं काय झालंय. राम सातपुते सध्या आमदारही नाहीत आणि खासदारही नाही. त्यावेळेस घडलेल्या या घटनेचा परिणाम त्यांच्या खासदारकी आणि आमदारकीवर झालाय काय? आणि जर त्या घटनेचा परिणाम नसता झाला तर राम सातपुते कदाचित आज आमदार किंवा खासदार असते. पण आज ज्या अजित पवारांनी राम सातपुते यांना विधानसभेमध्ये म्हटलं होतं, तुम्ही शरद पवारांबद्दल वक्तव्य वाईट केलं, त्याची तुम्ही माफी मागा, तेच राम सातपुते आणि तेच अजितदादा पवार आज एकाच पक्षामध्ये काम करत आहे. पण फरक एवढा आहे, आज राम सातपुते आमदारही नाही आणि खासदारही नाहीत. याच्यावरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.